दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी भक्तिरूपी महासागर उसळला होता. सिद्धरामेश्वरांच्या जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं होतं.
पवित्र अशा श्रावण महिन्यास पाच ऑगस्टपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात या निमित्तानं महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील असंख्य भक्तगणांची दर्शनासाठी मोठी गर्दी होते. दरम्यान दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात भक्तरूपी महासागरच उसळला होता. पहाटे चार वाजल्यापासूनच सोलापूर शहराच्या कानाकोपऱ्यातून भक्तगण एका विशिष्ट ओढीनं श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनासाठी मंदिरात येताना दिसून आले. पहाटेच्या अत्यंत प्रसन्न अशा वातावरणात शिवयोगी समाधी आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनानं प्रत्येकजण जणू स्वतःला हरवून गेला होता. पहाटेपासूनच मंदिरात विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवयोगी समाधीला विविध फुलांचा वापर करून अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि देखणी अशी सजावट करण्यात आली होती, जी प्रत्येक भक्तगणाला सुखावून सोडणारी ठरत होती. प्रत्येकजण ही सजावट आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपत होता. सभामंडपात शिवमूठ तीळ ही लक्षवेधी रंगावली साकारण्यात आली होती, जी प्रत्येकाला भावणारी ठरली, उत्स्फूर्त दाद मिळवणारी ठरली. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अखंड जयघोषात ओम नमः शिवायचा नामजप यामुळं अत्यंत मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येत होती. मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती, जी वातावरण अधिकच चैतन्यमय करणारी ठरत होती. महिला आणि पुरुष भक्तगणांची स्वतंत्र दर्शन रांग होती. पहाटेपासूनच भक्तगणांनी मोठी गर्दी केल्यानं भक्ती सागराला जणू उधाण आलं होतं. पूजेचं तसंच प्रासादिक साहित्य घेण्यासाठी भक्तगणांनी गर्दी केली होती. गर्दीच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येऊन वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी विशेष लक्ष देण्यात आलं होतं.
ಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ಧೇಶ್ವರ. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ಧೇಶ್ವರ. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ ಹೋ.
आज पवित्र अशा ज- श्रावण मासातील दुसरा सोमवार, श्रावणी सोमवार आज आहे. त्या त्यामुळं पहाटे तीन तीन वाजल्यापासून भाविकांची इथं गर्दी चालू आहे. साडेचार वाजता गर्भमंदिरामध्ये काकड आरतीने धार्मिक कार्याचं सुरुवात होते. साडेचार वाजता काकड आरतीनंतर पाच वाजता योग समाधी रुद्राभिषेक होतो. त्यानंतर साडेसात वाजता पुन्हा योग समाधी रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र व महाआरती संपन्न होते. सा गर्भमंदिरामध्ये नऊ वाजता रुद्राभिषेक, नामावली व महाआरती संपन्न होते. त्यानंतर दो योग समाधी व गर्भमंदिर दोन्हीकडे अक्की पूजा म्हणजे तांदूळ पूजा भाविकांची बांधली जातात.